मित्रांनो, फार महत्त्वाचं आहे बरं का रे, स्कॉलरशिपच्या मुलांसाठी तर फार महत्त्वाचं आहे. नाम, सर्वनाम, वर्तमानकाळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. आता ममता, ममता खेळते. ममता खेळते म्हणजे वर्तमानकाळ. ममता खेळली म्हणजे कोणता काळ? भूतकाळ. ममता खेळेन म्हणजे भविष्यकाळ. सुभाष खेळतो म्हणजे वर्तमानकाळ. सुभाष खेळला म्हणजे कोणता काळ? सुभाष खेळला म्हणजे भूतकाळ आणि सुभाष खेळेन म्हणजे भविष्यकाळ. पुढं मी खेळतो म्हणजे वर्तमानकाळ. मी खेळलो म्हणजे भूतकाळ. मी खेळेन म्हणजे भविष्यकाळ. आम्ही खेळतो म्हणजे वर्तमानकाळ. आम्ही खेळलो म्हणजे भूतकाळ. आम्ही खेळू म्हणजे भविष्यकाळ. तो खेळतो म्हणजे वर्तमानकाळ. अरे तो हो ना, तो खेळतो वर्तमानकाळ. तो खेळला, हो हो हो, मी बघितलं बरं का, तो खेळला होता म्हणजे तो खेळला म्हणजे भूतकाळ. तो खेळेन म्हणजे काय झालं? भविष्यकाळ. ती खेळते म्हणजे वर्तमानकाळ. ती खेळली, अरे झालं ना, ती खेळली ना, झालं. खेळली म्हणजे झाली क्रिया म्हणजे भूतकाळ. ती खेळेन, अरे ती खेळणार आहे बरं का, खेळेन म्हणजे भविष्यकाळ. ते खेळतात वर्तमानकाळ. ते खेळले भूतकाळ. ते खेळतील, अरे ते राहिले बाबा, ते खेळतील भविष्यकाळ. तू खेळतोस म्हणजे काय? वर्तमानकाळ. तू खेळलास, तू खेळलास म्हणजेच काय? भूतकाळ. तू खेळशील, पुन्हा खेळणार आहेस म्हणजे भविष्यकाळ. तुम्ही खेळता वर्तमानकाळ. तुम्ही खेळलात, खेळलात ना तुम्ही, आता आम्ही खेळणार आहेत, खेळलात म्हणजे भूतकाळ. तुम्ही खेळाल म्हणजे भविष्यकाळ. त्या खेळतात वर्तमानकाळ. त्या खेळल्या भूतकाळ. त्या खेळतील भविष्यकाळ. अशा प्रकारे बालमित्रांनो, वर्तमानकाळ, भूतकाळ, भविष्यकाळ हे तिन्ही समजले ना तुम्हाला? बालमित्रांनो, हे तर लय भारी आहे बरं का. आता तुम्हाला काय करायचे? खालील चित्रांचे निरीक्षण करायचं आहे. आता ह्या चित्राचं निरीक्षण करायचं आहे तुम्हाला आणि या चित्राचं निरीक्षण करून तुम्हाला सांगायचं आहे, म्हणी ओळखायच्यात लिहा आणि त्याचा वाक्यात सुद्धा उपयोग करायचा आहे. मग ह्याचं काय झालं? अंथरूण पाहून पाय पसरावे म्हणजेच काय? जेवढा पगार मिळतो त्यातच घर खर्च चालवावा. म्हटलंच आहे की अंथरूण पाहून पाय पसरावे. आता ह्या चित्रात बघून काय कळतंय? ठेच लागली, ह्याला ठेच लागली आणि हे मागं बघा ठेच लागली, ते दिसायला आहे ना, रक्त निघालं. पुढच्यास ठेच मागचा शहाणा म्हणजे काय? बाहेरचे पदार्थ खाऊन वारंवार आजारी पडणाऱ्या सुरेशला पाहून रमेश म्हणाला, बाहेरचे पदार्थ खाणे टाळलेले बरे. म्हणतात ना, पुढच्याच ठेच मागचा शहाणा.
आता चित्रात काय मुलगी बांगड्या बघायली म्हणजेच काय? हातच्या काकणांना आरसा कशाला? हाताचे काकण दिसायचलेत की त्याला आरशात बघायची गरज नाही. व स्वतःचे गुण स्वतः ओळखावेत म्हणतात ना, हातच्या काकणांना आरसा कशाला? ह्याच्यात काय दिसायले? पाणी थेंब थेंब पडायले, थेंबे थेंबे तळे साचे. नेहमीच बचत करावी म्हणजे भविष्य सुखात जाते, म्हटलेच आहे थेंबे थेंबे तळे साचे. समजला भाग मित्रांनो? Thank you.